भाईंदर पूर्वेतील साईबाबा नगर परिसरात दोन हजार बारा साली घडलेल्या अत्यंत निर्घृण खून प्रकरणी तब्बल तेरा वर्षापासून फरार असलेल्या आरोपीस दिल्ली येथून अटक करण्यास अखेर गुन्हे शाखा कक्ष एक काशिमीरा यांना मोठे यश मिळाले आहे. ही घटना दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार बारा रोजी रात्री दहा वाजल्याच्या सुमारास घडली होती. सुरेश कुमार सूर्यनारायण चौधरी वयवर्ष पस्तीस या इसमाचा त्याच्या राहत्या घरात अज्ञात कारणावरून खून करण्यात आला होता. आरोपीने सुरेश कुमार यांचा गळा इलेक्ट्रिक वायरने आवळून तोंडावर चिकटपट्टी लावली आणि खलबत्त्याच्या लोखंडी दांड्याने डोक्यावर आणि तोंडावर मारहाण केली. त्यानंतर कटर व इतर धारदार हत्याराने चेहरा, छाती, पोट, हात आणि गुप्तांगावर वार करत निर्घृणपणे हत्या केली होती. या प्रकरणी नवघर पोलीस ठाण्यात कलम तीनशे दोन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र गुन्हा केल्यानंतर संबंधित आरोपी आपली ओळख लपवून बिहार आणि दिल्ली येथे फरार झाला होता. त्याचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी वेळोवेळी बिहारमध्ये शोध मोहीम राबवली, मात्र तो मिळून आला नव्हता. दरम्यान गुन्हे शाखा कक्ष एक काशिमीरा यांनी सदर प्रकरणाचा समांतर तपास सुरू ठेवला होता. तपासादरम्यान मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे आणि तांत्रिक विश्लेषणानंतर आरोपी गोविंद कुमार हरक उर्फ जगत नारायण चौधरी वयवर्ष चौतीस, राहणार नवा बाजार, नवी दिल्ली याला दिल्ली येथून कौशल्यपूर्ण पद्धतीने अटक करण्यात आली. प्राथमिक चौकशीत त्याचा या खुनात थेट सहभाग असल्याचे निष्पन्न झालं असून तो गेली तेरा वर्षे वेगवेगळ्या नावाने बिहार आणि दिल्लीमध्ये वास्तव्य करत होता. आरोपीस नवघर पोलीस ठाणे येथे दाखल असलेल्या गुन्हे रजिस्टर क्रमांक एकशे वीस ऑब्लिक दोन हजार बारा भारतीय दंड संविधान तीनशे दोन अंतर्गत हजर करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे.